नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मौजे आंग्रेवाडी आदित चॅम्पियनचं मैदान मित्रांनो पार पडत आहे. मैदानाला प्रारंभ देखील झालेला आहे आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा कबीरा देखील मित्रांनो या आदित चॅम्पियनच्या मैदानामध्ये खूप दिवसानंतर उतरलेला आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे कबीरा नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला की नाही, याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आजच्या या आंग्रेवाडी आदत चॅम्पियन मैदानामध्ये आपला लाडका कबीरा 6300 मित्र एका आदतला घेऊन पळालेला आहे गट क्रमांक 5मध्ये. तर मित्रांनो, सुट्टा निकाल घेतलेला आहे आज कबीरानं आणि त्याच्या आदत चॅम्पियननं. तर मित्रांनो, या दोघांनाही, कबीराला आणि त्याच्या साथीदाराला आजच्या या मैदानाच्या सेमीसाठी.